सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 23 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता दुसऱ्या दिवशी सचिन आणि लता हॉस्पिटलमध्ये गेले. पाहुण्यांकडे पण जाणार होते आणि त्यामुळे त्यांना उशीर झाला यायला. अर्जुन म्हणाला, मयू आज फारच उशीर लागला ना गं यांना. ती म्हणाली, अहो लताच्या भावासाठी मुलगी बघायला जाणार होते ना, तिकडे गेले असतील. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू आजकाल लग्न जमत नाहीत म्हणून लग्न जमवण्यासाठी सुद्धा पैसे घेतात बघ लोक. पण एक माणूस असा आहे की लग्न जमल्यावर अक्षता पडल्यावर मग पैसे द्या असं म्हणतो. ती म्हणाली, आता काय करायचं, प्रत्येकच गोष्टीचा बाजारच मांडलाय म्हटल्यावर लग्नाचा सुद्धा बाजारच झाला आहे की. सगळा व्यवहार आणि सगळीकडे व्यवहार. आणि काय हो, किती पैसे घेतात? अर्जुन म्हणाला, काय माहीत, पण ठराविक रेट आहे, सचिनला विचारूया आल्यावर. आणि ती म्हणाली, आणि आपला मुलगा जेव्हा लग्नाला येईल तेव्हा काय परिस्थिती असेल राम जाणे. अर्जुनराव म्हणाले, आपण या फंदात पडायचंच नाही. ही मुलगी बघा, ठरवा, नकार पचवा, त्यापेक्षा त्याला म्हणायचं बाहेरच्या बाहेर पटव आणि घेऊन ये एखादी. आणि मयुरी चकित होऊन त्याला म्हणाली, आणि चांगली नाही मिळाली तर? आणि अर्जुनराव म्हणाले, आपल्या आशूला ऐरागैरा समजतेस का तू? तुला काय वाटलं, तो अशी तशी निवडेल का मुलगी? अगं तो सुद्धा त्याच्या बापासारखा रत्नपारखी आहे. शोधून शोधून घरामध्ये रत्नच आणणार. बिनधास्त लव्ह मॅरेज कर म्हणायचं. आणि मयुरी म्हणाली, हळूहळू बोला, त्याचे कान खूप तिखट आहेत, लगेच सगळी चर्चा ऐकतो आपली. आणि ही सगळी चर्चा आता आपल्याविषयीच आहे हे बरोबर कळलं त्याला. आणि आशूसुद्धा लगेच म्हणाला, बाबा मला नाही करायचं लग्न, मी नाही तुम्हाला सोडून जाणार. तसे दोघेही हसले आणि अर्जुनराव म्हणाले, आशू तुला घर जाई हो असं नाही म्हणालो बाबा, अरे सून घेऊन यायची आमच्यासाठी, ती सुद्धा एकदम फर्स्ट क्लास. आणि आशू म्हणाला, पण नको, मुली मूर्ख असतात, खूप शहाणपणा करतात, आमच्या वर्गातल्या तसल्याच आहेत. अर्जुनराव म्हणाले, अरे तसं नसतं, सगळ्यासारख्या नसतात, मुली मूर्ख असल्या तरीही सगळ्या मूर्ख नसतात. आणि जी बायको म्हणून आणायची ती मूर्ख आणायचीच नाही, व्यवस्थित पारखूनच आणायची. आणि आशू म्हणाला, नको बाबा, तुम्ही आणि आई किती भांडत असता. अर्जुनराव म्हणाले, अरे भांडलो तरी शेवटी बायकोला आपलंच ऐकायला लावायचं, आपण तिचं ऐकायचं नाही, समजलं का?
आणि भांडणाला घाबरून लग्न करणार नाहीस का? अरे लग्न म्हणजे खट्टा मिठ्ठा मुरंबा असतो. भांडण तर असतं पण हनीमूनसुद्धा असतो, असं अर्जुनराव मयुरीला डोळा मारत म्हणाले. आणि ती म्हणाली, अहो काय लाजबीज आहे की नाही तुम्हाला? त्याला आत्ताच काय सांगत बसलात हे सगळं? अर्जुनराव म्हणाले, अगं काळाची गरज आहे ती. आणि बघ, तू मला त्याच्या देखत फक्त भांडत असते म्हणून त्याच्यावर असा परिणाम झालाय की बायको फक्त भांडतच असते. मी प्रेम करतो तर तू त्याच्या देखत प्रेम करू देत नाहीस. आणि त्यानं आपलं भांडण पाहिलं, त्यानं आपलं प्रेम पाहिलंच नाही. नवरा बायकोचा प्रेमाचा गोडवाही असतो हे त्याला कळायला नको का? आणि म्हणून तो लग्न नको म्हणतोय. आणि मयुरी म्हणाली, हो का? म्हणजे आता त्याच्या देखत काय काय करायचं आहे आपण? हनीमूनसुद्धा करून दाखवायचा का त्याला? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं जास्त काही खोलात आत शिरून करायची गरज नाही, पण फक्त वरवर करून दाखवायचं, असं म्हणून त्यानं पाठीमागून तिच्या छातीवर हात ठेवला आणि तिनं त्याला पोटात गुद्दा मारला आणि म्हणाली, व्हा बाजूला नालायक कुठले. आणि अर्जुनराव म्हणाले, हे बघ असं असतं तुझं, जरा म्हणून तू काही करू देत नाहीस, अशानं तो रोमॅन्स कसा शिकणार? आणि ती म्हणाली, काही रोमॅन्स शिकायची गरज नाही, ज्याचं त्या वयात आल्यावर आपोआप शिकतात. आणि पोटात असताना 9 महिने तुम्ही त्याला रोमॅन्स शिकवला तेवढं पुरे. आणि मी काय म्हणते, हा विषय आत्ताच कशाला त्याच्या देखत काढताय, तुम्ही शांत बसा बरं. आणि खूप वेळ झालं, भाऊजीला आणि लताला फोन करा बरं. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू आपण फार्म हाऊसवर कधी जायचं आहे? अगं फरशी बसवायला सुरू आहे. मयुरी म्हणाली, जाऊया की उद्या, का आत्ताच जायचं? या हे भांडी घासायला मदत करा, असं ती उपरोधानं म्हणाली. आणि अर्जुनराव म्हणाले, घास नाही तर ठेव तशीच, तुला कोणी सांगितलं होतं कामवाली बंद करायला? ती म्हणाली, अहो आता मुलं मोठी झाली, काहीच काम नाही आम्हाला म्हणून बंद केली. अर्जुनराव म्हणाले, नवऱ्याला काम लावणं हे आहे की तुझ्याकडे काम, मग मला कशाला भांडी घास म्हणालीस? आणि तू काय करशील, हातपाय पसरून बसशील का? ती म्हणाली, मी झाडून घेते, या घासा ना भांडी, आज लता नाही ना म्हणून थोडा लोड पडलाय माझ्यावर. आणि नवरासुद्धा मदत करत नाही, तुम्ही नुसतं माझ्या भोवती फिरून टिवल्या बावल्या करताय, पण हात नाही लावला तुम्ही कामाला. आणि अर्जुनराव तिला गोड बोलत म्हणाले, अगं नको इतकं टेन्शन घेऊ, आधी भांडी घास, मग झाडून घे आणि मग फरशी पुस. ती हसत हसत म्हणाली, किती नालायक आहात ना, मलाच गोड बोलून सांगताय होय कामाचे क्रम, यामुळे माझं झालं का काम हलकं? अर्जुनराव म्हणाले, अगं चांगलं बोल मयू, बघ आशूनं ऐकलं तर म्हणेल की आता तर बायको करायलाच नको, ती शिव्या घालते आणि काम सांगते. आणि आता फार्म हाऊसला राहायला गेलो की तुझी चांगलीच काम करण्याची हौस जिरणार आहे, तिथं दूर दूर कोणी तुला कामवाली मिळणार नाही, मग दाखव तिथं तुझं कामाचं कौशल्य.
तिथे मात्र एकटीच असशील. मयुरी थोडी थांबली आणि म्हणाली, एकटी म्हणजे? सचिन भाऊजी आणि लता नसतील का आपल्यासोबत? अर्जुन थोडा विचार करून म्हणाला, आता काय माहीत त्यांच्या मनात काय आहे, तुला काय वाटतं? मयुरी म्हणाली, काय वाटतं म्हणजे? मला तर ते सोबतच हवेत. अर्जुन म्हणाला, पण त्यांना वेगळंच राहायचं असेल आणि आपल्या समोर बोलायला घाबरत असतील तर? मयुरी म्हणाली, तसं असेल का हो? आपलं काही चुकलं का त्यांच्याशी वागताना? अर्जुन म्हणाला, आपलं नाही चुकलं, पण असते ना गं इच्छा एखाद्याची की आपलंही स्वतंत्र घर असावं, संसार असावा. मी बघ कसा किचनमध्ये बिनधास्त फिरतो तुझ्या अवतीभोवती, तसं त्यालाही वाटत असेल तर? आपल्या आपल्या घरातच आपली प्रायव्हसी असते ना. मयुरीला आता ही कोंडी सहनच होईना आणि ती म्हणाली, तुम्ही एकदा क्लिअर करून घ्या ना भाऊजींना आणि म्हणावं चला आमच्यासोबत. मला नाही हो करमणार आणि आसावरीची खूप सवय झाली आहे आता. अर्जुनराव म्हणाले, बरं तो आला की बोलतो त्याच्याशी, पण आधी भाड्या कुठं गेलाय ते तरी बघतो. का गेला बायकोला पिक्चरला घेऊन तिकडच्या तिकडं कुणास ठाऊक. मयुरी हसून म्हणाली, तिकडच्या तिकडं पिक्चरला जायला ते म्हणजे अर्जुनराव नाहीत, ते फक्त अर्जुनरावांनीच करू जाणं. अर्जुनराव यांच्या मनात आलं तर बायकोला गाडीत घालतील आणि दिल्लीसुद्धा फिरवून आणतील. आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, आता कशी बोललीस, आता तू खरी नवऱ्याला ओळखायला लागलीस. असं म्हणून त्यानं सचिनला फोन लावला तर तो जवळच आला होता. आणि अर्जुन म्हणाला, मयू चहा टाक, ते जवळ आलेत. मयुरी म्हणाली, अहो ही भांडी घासायची आहेत, मग झाडून, मग फरशी, मग एक काम करा ना, तुम्ही चहा करा ना, मी पटकन फरशी पुसून घेते आणि म्हणजे त्यांना फ्रेश वाटेल आल्या आल्या. आणि अर्जुनराव सोफ्यावर पायावर पाय टाकून रुबाबात बसले आणि मोबाईलवर रील्स बघत म्हणाले, मयू सावकाश होऊ दे, आधी भांडी घास, मग झाडून घे, मग फरशी पुस आणि मग चहा कर, काही घाई नाही. आणि मयुरीला त्याचा खूप राग आला आणि म्हणाली, नालायक कुठले, हल्ली कसलीही मदत करत नाहीस. गरोदर होते तेव्हा याच माणसानं फरशी पुसली होती बेडरूमची, कोणाला सांगून विश्वास बसणार नाही. आणि आता जशी डिलिव्हरी झाली तसं एका शब्दानं मदत करत नाहीत कशातही, चालू कुठले. मग तिनं काय केलं, त्याला म्हणाली, अहो अर्जुनराव इकडे बघा ना. तो म्हणाला, काय ग? आणि तिने लांबूनच ओठांचा पाऊट केला, त्याला डोळा मारला आणि दातांनी ओठ चावून त्याला भुवया उडवल्या आणि जवळ येण्याचा इशारा केला. तशी स्वारी हळूहळू विरघळायला सुरुवात झाली. आता इतकं रोमॅन्टिक निमंत्रण कोण नाकारू शकेल का? आणि अर्जुनराव तर नाहीच नाही.
आणि तो लगेच तिच्याजवळ गेला आणि ती म्हणाली, अर्जुनराव ठेवा ना चहा, मग मी तुम्हाला जे पाहिजे ते देते. अर्जुनराव हसले आणि म्हणाले, मयू नक्की मी मागेल ते देशील का? ती म्हणाली, हो. मग अर्जुनराव म्हणाले, पण मी काय म्हणतो, मला जे हवे ते मी घेतोच की, मग त्यासाठी तुझं काम करायची काय गरज आहे? ती पुन्हा चिडली आणि म्हणाली, अहो बायकोची शेवटची इच्छा म्हणून तरी ती पूर्ण करा आणि ठेवा चहा. आणि अर्जुनराव म्हणाले, मग तर मी ठेवणारच नाही, आता मला जाम टेन्शन आलं आहे. बायकोची शेवटची इच्छा म्हणजे याला काय अर्थ आहे? आणि तुझी इच्छा पूर्ण केली की तू मला सोडून जाशील. नको बाबा, आता तर मी चहा ठेवणारच नाही, तू मला दुसरं कुठलंही काम सांग, पण तुझी ही इच्छा मी पूर्ण करणार नाही. आणि तिनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, मग फरशी पुसून घ्या. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू अगं नवरा देव असतो आणि त्याला कोण फरशी पुसायला सांगतं का? आणि ती म्हणाली वैतागून, अहो देव, स्वामी, राजे महाराजे, पती छत्रपती, परमेश्वर तुम्ही सगळे आहात आणि तुम्ही असे देव आहात जे मला कधीच पावत नाहीत आणि त्याहून जास्त तुम्ही बिनकामाचे आहात. आणि अर्जुनराव हसूनच म्हणाले, बायको या सगळ्या उपाध्या दिल्याबद्दल thank you so much, पण तू मगाशी काय म्हणत होतीस ते देशील ना मला काहीतरी? असं म्हणून त्यानं स्वतःच्या ओठांवर बोट ठेवलं आणि ती चिडून म्हणाली, देते ना तुम्हाला काहीतरी, व्हा बाजूला, माझं एक काम करायला नको, स्वतःचं तेवढं काम करून घ्यायचं, आता तुम्हाला काहीच मिळणार नाही. असं म्हणून तिनंच चहा ठेवला आणि पटापट कामं आवरायला लागली. आणि अर्जुनराव पुन्हा तिची मस्करी करत म्हणाले, बघ मयू, आता कसं तुझं स्पीड वाढलं, म्हणजे बायको रागात असली की कामं पटपट होतात, फक्त तिला रागाला घालवायची आणि पेटवून सोडायची, मग ती आपोआप पेटून उठते आणि सगळीकडे आग लावते, असं ते बोलत होते. आणि मयुरी फरशी पुसत पुसत त्याच्या पायात आली आणि त्याच्या पायावर फटका मारून म्हणाली, आता होता का बाहेर, निर्लज्ज कुठले. आणि इतक्यात बेल वाजली आणि मयुरी म्हणाली, आता तेवढं तरी कराल का, जा आणि दरवाजा उघडा. आणि अर्जुनराव म्हणाले, हां इतकं मी तुझ्यासाठी करू शकतो. आणि त्यानं दरवाजा उघडला तर सचिन लता दोघेही चेहरा लटकवून परत आले होते. लता शांत होऊन तिच्या रूममध्ये गेली आणि आल्या आल्या अर्जुन सचिनला म्हणाला, सचिन तिला हॉस्पिटलमध्ये दाखवलं ना, एनी प्रॉब्लेम? सचिन अर्जुनला म्हणाला, अर्जुन यार खूप मोठा प्रॉब्लेम झाला. सचिन असं म्हणाला आणि अर्जुनही सिरियस झाला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, ए सचिन काय झालं रे, अरे सांग तरी. आणि हे ऐकलं तसं मयुरी हातातलं काम सोडून लताकडे गेली आणि सचिन म्हणाला, अर्जुन आता सांगून तरी काय होणार आहे, तूच सांग, आता जे व्हायचं ते झालं. अर्जुन म्हणाला, म्हणजे नक्की झालंय काय सचिन, काय म्हणाले डॉक्टर, ते ठीक आहे ना?
तिला फक्त पित्त होतं ना? आणि सचिन म्हणाला, नाही अर्जुन, ती ठीक नाही, हा पित्तापेक्षाही खूप मोठा प्रॉब्लेम आहे. डॉक्टर म्हणाले की तिच्या शरीरात खूप मोठा बदल झाला आहे, मोठा प्रॉब्लेम आहे तिच्या पोटात. असं म्हणून सचिन शांत झाला. अर्जुन म्हणाला, काय भाड्या बोल लवकर, इथे मला भीती वाटायला लागलेली आहे. आणि सचिन म्हणाला, अर्जुन अरे डॉक्टर म्हणाले की तो प्रॉब्लेम आता दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. अर्जुनला आता जाम टेन्शन आलं. तिच्या पोटात नक्की काय आहे? एखादी गाठ वगैरे तर नाही ना कॅन्सरची? कारण हल्ली बायकांचे ते प्रकार फार वाढलेले आहेत आणि असं असेल तर खूपच वाईट आहे. आणि अर्जुन म्हणाला, सचिन वाटेल तितका पैसा जाऊ दे, पण आपण तिला काही होऊ द्यायचं नाही. सचिन म्हणाला, होऊन कसं द्यायचं नाही अर्जुन, आता तिला तर होणारच, तिला तर झालं पाहिजे ना, कारण तिला झालं तरच आपल्यालाही होईल काहीतरी. अर्जुन म्हणाला, सचिन तू काय बोलतोस यार, स्पष्ट बोल ना, नक्की काय प्रॉब्लेम आहे लताच्या पोटात, खूप सिरियस मॅटर आहे का? आणि सचिन हसून म्हणाला, अर्जुन तू काका होणार आहेस आणि मी पुन्हा एकदा बाबा होणार आहे, हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तसा अर्जुन अजूनही त्याच बोलण्याच्या ओघात आणि ऐकण्याच्या ओघातच होता. आणि तो म्हणाला, सचिन तू काही काळजी करू नको, हे दिवस निघून जातील, ती लवकर बरी होईल. सचिन म्हणाला, अरे बेन्या, मी काय म्हणालो ते ऐकलं नाहीस का तू? अरे ती आई होणार आहे. आणि अर्जुन क्लिक होऊन म्हणाला, काय काय सांगतोस काय? आणि नालायका हा काय प्रॉब्लेम झाला होय? अरे हा तर बायोलॉजीतला केमिकल लोचा झाला. तू ना बाड्या एक नंबरचा चावट आहेस. चान्स घेणार घेणार म्हणाला आणि खरंच की चान्स घेतलास पण. आणि आता यावेळी मस्त पोरगा होऊ दे, मग तुझा जीव भांड्यात पडला हो ना? आणि सचिन म्हणाला, आता मी तर बॅच टाकून रिकामा झालो आहे, माझं काम संपलं, पण आता जे काही होईल ते परमेश्वराच्या हातात. पण मुलगा होऊ दे किंवा मुलगी होऊ दे, पण त्यानं तुला आई बाबा नाही म्हणायचं, आम्हाला आई बाबा म्हणायचं, यासाठी सगळा अट्टहास केलेला आहे मी. यार माझी पोरगी माझी नाहीच रे, ती तुझीच आहे. आणि आम्हाला आई बाबा म्हणायला शिकवणार आहे आता आम्ही दुसऱ्या बाळाला. अर्जुन म्हणाला, हसला आणि त्याला गुदगुल्या करत म्हणाला, कर कर, तू तुझे प्रयत्न कर हां, पण त्या बाळाला आई बाबा म्हणायला शिकवायचं नाही तर तिसरा प्रयत्न कर, कारण दुसरं बाळसुद्धा आम्हालाच आई बाबा म्हणणार आहे. आणि सचिननं पुन्हा डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, आता काय करायचं? मग अर्जुन म्हणाला, एक मार्ग आहे, तुला त्यासाठी माझ्यापासून दूर राहावं लागेल. आणि सचिन म्हणाला, अशक्य, मी नाही सोडणार तुला. आणि नवीन फार्म हाऊसमध्ये माझ्यासाठी रूम आहे की नाही, की मी दुसरीकडे जायचं आहे राहायला, तूच सांग. आणि अर्जुन म्हणाला, बरं झालं तूच विषय काढलास, तुझी वहिनीसुद्धा थोडी नाराज होती, तुझी हरकत नसेल तर तुझीसुद्धा सोय आहे तिथं, पण तुला आणि लताला जर वेगळा संसार थाटायचा असेल तर माझी हरकत नाही.
आणि सचिन म्हणाला, वेगळं वेगळं म्हणजे काय रे अर्जुन, एकटंच जन्माला येतो आणि एकटेच मरतो की आपण. मग एकच आयुष्य छान दिलं आहे देवानं, नशिबाने इतका चांगला मित्र मिळाला आहे तर सोबतच राहूया. आणि अर्जुन म्हणाला, पण सचिन मी काय म्हणतो, तू एखादी प्रॉपर्टी घेऊन ठेव ना, नाही म्हणजे असावी आपल्या हक्काची, तुझ्याकडे आता पैसा पाणीसुद्धा भरपूर आहे ना. सचिन म्हणाला, ओके, मग एक काम करूया, तुझ्याजवळ हायवे शेजारी जमीन मला परवडणार नाही बाबा, कुठेही बघ पण तूच बघून दे मला जमीन. अर्जुन म्हणाला, ओके डन, लगेच प्रॉपर्टी एजंटशी बोलून घेतो. मग आता इकडे लताने सुद्धा मयुरीला गुड न्यूज सांगितली आणि मयुरीचा अंदाज खरा ठरला. आणि लगेच रॉयल गँग ग्रुपवरती कॉन्फरन्स कॉल सुरू झाला आणि अभिनंदन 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 म्हणून सगळ्यांनी सचिनचं पुन्हा अभिनंदन केलं. आणि सचिनने पुढची गेट टुगेदर पार्टी स्वतःतर्फे जाहीर करून टाकली. आणि चैतन्य म्हणाला, पण बिर्याणीच पाहिजे. आणि यार शिळी बिर्याणी काय सुंदर लागली, काही विचारूच नका. त्या ड्रिंक करण्याच्या नादात रात्री मला टेस्ट घेताच आली नाही. सचिन म्हणाला, ए पण कोणाकोणाच्या घरी कळलं बायकोला की आपण ड्रिंक घेतली होती? राहुल म्हणाला, आपण नाही बाबा, आपण तर गुपचूप खोडा घालून झोपलो, तिच्याजवळ गेलोच नाही. सचिन म्हणाला, मी सुद्धा विरुद्ध दिशेला तोंड करून झोपलो. चैतन्य म्हणाला, मी तर ती झोपली थकून आणि मग बेडरूममध्ये गेलो. अभिचा तर काही प्रॉब्लेमच नव्हता, त्याच्या बायकोला सगळं माहीत होतं. पण अर्जुनराव म्हणाले, ए आपण यातलं काहीच नाही केलं, आपण सरळ जाऊन तोंडाला तोंड भिडवलं. राहुल म्हणाला, हे कसं शक्य आहे, वहिनींना तुझ्यावर डाऊट नाही आला का? अर्जुनराव म्हणाले, अरे लेमन गोळी चारली तिला आणि तिला ती टेस्ट खूप आवडली. आणि अभि बरं का, त्यामुळे नेक्स्ट टाइम येताना तीच घेऊन ये. आणि राहुल म्हणाला, यार म्हणजे रात्री तुम्ही दोघेही नशेतच होता की काय बहुतेक. आणि अर्जुनराव मस्त शरीराला ताण देत म्हणाले, आता हे मात्र विचारू नको, पण मजा आली. आणि राहुल गडबड करत म्हणाला, मग भेटूया गेट टुगेदरला, रात्री तुझी मजा झाली ना, आता आम्हाला मजा करायची आहे, असं म्हणून फोन ठेवून दिले. मग रात्री झोपताना मयुरी म्हणाली, अहो उद्या जायचं ना आपल्याला फार्म हाऊसवर? अर्जुनराव म्हणाले, हो मालकीनबाई जाऊया. आशू म्हणाला, आई ते फार्म हाऊस तुझ्या नावावर आहे ना? अर्जुनराव म्हणाले, हो, आणि आपल्याला नीट राहावं लागेल बरं का, नाहीतर आई आपल्याला हाकलून देईल कधी पण, घरातनं बाहेर काढू शकते. ती नाक डोळे मोडत म्हणाली, गप्प बसा, मला नको काही, मी नको म्हणाले तरी तुम्हीच केलं माझ्या नावावर, मला फक्त माझ्या नावावर माझा नवरा पाहिजे. अर्जुनराव म्हणाले, बघ आशू, आई कशी फायद्याची डील करते ना, सगळं नवऱ्याच्या नावावर ठेवायचं आणि नवरा स्वतःच्या नावावर करून घ्यायचा. ती हसली आणि म्हणाली, झोपा, सकाळी लवकर जाऊया, मला सकाळी सकाळी तिथं कसं वाटतं ते बघायचंय. आणि मग सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे अर्जुनराव वॉकिंगला गेले आणि स्वारी लवकर घरी आलीच नाही. मस्त रमत गमत भेटेल त्याच्यासोबत गप्पा मारत बसले होते तिकडंच. आणि इकडे घरी मात्र तो वेळेवर आला नाही म्हणून मयुरीला करमत नव्हतं. ती किचनमध्ये होती आणि सारखी दरवाजाकडे पाहायची. मग तो आला आणि आंघोळ करून किचनमध्ये नेहमीप्रमाणे आला आणि ती वाट बघत होती तो केव्हा मिठी मारेल. आज उशीर झाला होता, फार्म हाऊसवर जायचं होतं म्हणून स्वारी मिठी मारायची सोडून फ्रूट कापत बसले, कारण बायकोच ओरडली असती, इतका उशीर झालाय आणि बसले मिठ्या मारत, म्हणून त्यांनी आज मिठी स्किप केली. पण हिला कुठे करमत होतं, शी, अजिबात चांगलं वाटत नव्हतं. कारण त्याच्या सकाळच्या प्रेमाची आणि मिठीची तिलाही व्यसनच लागलं होतं. पण तो नुसता इकडून तिकडून फिरत होता. तो हलला की तिला वाटायचं आता मिठी मारणार, पण नाही, तो दुसऱ्याच कामासाठी जागा सोडून हलायचा. आणि आता ती थोडी नाराज झाली आणि गाणं म्हणायला लागली. रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, चंदेरी चाहूल लावीत मिठीत घेना, मिठीत घेना, जवळ येना. तिचा मंजूळ आवाज ऐकून अर्जुनराव सुद्धा तिच्या सुरात सूर मिसळून थोडेसे गायला लागले. पण अर्जुनराव तिला मिठी मारत नव्हते आणि तो तिच्या तोंडात ॲपल घालायला आला. आणि तिने चिडून त्याचा हात झटकला आणि म्हणाली, मला हे नको. अर्जुनराव म्हणाले, मग काय पाहिजे? आता तिला सांगायची लाज वाटत होती. नेहमी तर हे सगळं प्रेम न मागता मिळतं आणि असं मागायचं म्हणजे कसं वाटतं ते. अर्जुनराव म्हणाले, अगं सांग की तुला काय पाहिजे, काजू चारू का? ती म्हणाली, नको मला काजू. अर्जुनराव काहीच न कळून म्हणाले, अगं मग काय पाहिजे, बदाम चारू का? आणि शेवटी ती वैतागून म्हणाली, बावळट कुठले, मिठी मारा, मला कसं तरी होतंय मगाच्यापासून. आणि अर्जुनराव हसायला लागले आणि तो म्हणाला, मयू कधी कधी ना तू अति करतेस. ती म्हणाली, जे बोलायचं ते बोला, पण मिठी मारून बोला. मग अर्जुनराव थोडा भाव खात म्हणाले, नाही पण मी काय म्हणतो, इतर वेळी तर मला ओरडतेस ना, मग आज काय झालं? आणि तिनं तिच्या हातात जे काही होतं ते तिथंच फेकून दिलं आणि पाय आपटत बेडरूममध्ये गेली. आज खूपच हट्टीपणा करत होती. आणि मग तो तिच्या मागून गेला आणि ती त्याच्या मिठीत शिरली. पण चावट अर्जुनराव हात लावेनात. ती म्हणाली, अर्जुनराव घ्या ना मिठीत, माझी शपथ आहे तुम्हाला. आणि मग त्यानं, अवघड आहे बाबा बायकोचं, मी नसल्यावर कसं होणार हिचं, असं म्हणून खूप गठ्ठ मिठी मारली. आणि तेव्हा कुठे ती शांत झाली. आणि तो म्हणाला, मयू आपण आपल्या रील्स काढायच्या गं नवरा बायकोच्या आणि सोशल मीडियावर टाकूया, खूप फेमस होतील बघ. आणि ती रागातच म्हणाली, काही नको आता हा बाजूला, असं म्हणून तिने पोटात गुद्दा मारला आणि पुन्हा किचनमध्ये गेली. आणि अर्जुनराव म्हणाले, हे बरं आहे यांचं, झालं काम की होला, आता उद्या हिला रडवतोच, अजिबात मिठी मारणार नाही, असं म्हणून तोही बाहेर गेला आणि पुन्हा पाठीमागून तिला मिठी मारली आणि ती खुदकन हसली.